श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गणपती का बसवतात त्याची नक्की कथा काय आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण सगळे दरवर्षी गणपती बाप्पा बसवत असतो, पण का बसवतो याचं कारण कोणालाही माहीत नाही. आपल्या धर्मग्रंथानुसार भगवान वेदव्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचलं आहे, परंतु त्यांना त्याचे लिखाण करणं शक्य होत नव्हतं, म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. आणि त्यानंतर त्यावेळी गणपतीने होकार दिला. हे लिखाण दिवस रात्र चालले आणि त्यामुळे गणपतीला थकवा आला आणि शरीरातील पाणीही वर्ज्य झाले. अशा वेळी गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपती बाप्पाला मृत्तिकेचे म्हणजेच मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतींची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन केले म्हणून गणपती आखडून गेला, म्हणून याला पार्थिव गणेश असं नाव पडलं. हे लिखाण बा दहा दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपतीकडे पाहिले. त्यांनी पाहिले असता त्यांच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते आणि हे तापमान कमी व्हावे आणि गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात विसर्जित केले. या दहा दिवसात व्यासांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली. ही प्रथा आजही कलियुगात अव्याहत आहे आणि अखंडितपणे चालू आहे. श्री गणेशाची कृपा आपल्यावर सदैव राहो ही श्री गणेश उत्सवानिमित्त श्री गणेशास प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.